सांगली कायद्याचा धाक, प्रबोधन व पुनर्वसन या त्रिसूत्रीने गेले 3 महिने काम केल्याने जिल्ह्यात अंमली पदार्थ संबंधित घटना कमी झाल्या आहेत. मात्र गुन्ह्यात घट झाली म्हणून कुठल्याही प्रकारे शिथिलता न आणता पोलीस विभागाने यापुढेही कायद्याचा धाक कायम ठेवण्यासाठी नियमित कारवाई करावी, अशी सूचना राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज येथे दिल्या. अंमली पदार्थ टास्क फोर्सच्या 8व्या बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठक कक्षात आयोजित या बैठकीस जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, प्रभारी पोलीस अधीक्षक रितू खोकर, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पालकमंत्री महोदय यांचे विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव आदी उपस्थित होते. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सच्या वेळोवेळच्या कारवाया, प्रबोधन व अन्य माध्यमातून केलेल्या कारवाईमुळे जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थ संदर्भातील गुन्ह्यात घट झाली आहे. ही सकारात्मक बाब आहे. जिल्ह्यात अंमली पदार्थाविरोधात पोलीस प्रशासनाचा धाक आहे. हा संदेश यापुढेही कायम ठेवणे गरजेचे आहे. अंमली पदार्थ विरोधी प्रबोधन स्पर्धेतील विजेत्यांना 1 मे रोजी स्वतंत्र कार्यक्रमाद्वारे बक्षीस वितरणासाठी नियोजन करावे. तसेच विजेत्यांच्या लघुचित्रफिती, जिंगल्स पुढील शैक्षणिक वर्षापासून शाळा महाविद्यालयांमध्ये प्रसारित कराव्यात. दैनंदिन परिपाठावेळी पठण करण्यासाठी प्रतिज्ञा व प्रबोधन गीते मे अखेर तयार करावे व वरिष्ठांच्या मान्यतेने पुढील शैक्षणिक वर्षापासून त्याची अंमलबजावणी करण्याची कारवाई करावी, असे त्यांनी यावेळी सूचित केले. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी व्यसनाधीनांचे समुपदेशन, चिकित्सा व उपचार केंद्रासाठी जागा मिळवण्यासाठी प्रयत्न करून याबाबतच्या कामास गती द्यावी, अशा सूचनाही यावेळी दिल्या. त्यावर जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी समुपदेशन व चिकित्सा केंद्रासाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ठिकाणी जागा निश्चितीबाबत प्रयत्नरत असल्याचे सांगितले. प्रभारी पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी अंमली पदार्थ विरोधी कारवाईचा आढावा सादर केला. महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी महापालिका क्षेत्रातील डार्क स्पॉट्सच्या ठिकाणी करायच्या कारवाईची माहिती दिली.
गेली 3 महिने सांगली जिल्ह्यामध्ये ड्रग्ज विरोधी, अंमली पदार्थ विरोधी एक टास्क फोर्स पोलीस अधिकाऱ्यांचा करून त्या टास्क फोर्समध्ये काही जिल्हा परिषदेचे अधिकारी, कलेक्टर ऑफिसचे अधिकारी, प्राथमिक शिक्षणचे, माध्यमिक शिक्षणचे, उच्च शिक्षणचे, प्रामुख्याने इंडस्ट्रीचे काही अधिकारी, असं करून आपण दर आठवड्याला याचा आढावा घेतला. त्यातून पोलीस डिपार्टमेंटला, पोलीस प्रशासनाला बळ मिळालं. खूप छापे पडले, खूप अटक झाल्या, खूप जेलमध्ये लोक आहेत. मी असा आता दावा अतिशय लो टोनमध्ये करेन की सापडलेला साठा जाळलाही गेला. त्यामुळे एक दहशत अशी निर्माण झाली की या जिल्ह्यामध्ये ड्रग्ज विषयामध्ये धंदा करणं हे काही प्रॉफिटेबल नाही.
त्यामुळे दहशत, प्रबोधन आणि या विळख्यात सापडलेल्यांना आरोग्य सुविधा असं आपण तीन मार्गाने काम केलं. त्यातलं आरोग्य सुविधा म्हणजे ड्रग्सच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी ट्रीटमेंट यावर थोडेसे मागे आहोत, ते आज स्पीडअप केलं. इथल्या सरकारी रुग्णालयामध्येच इथल्या डॉक्टरांच्या साहाय्याने तिथली जागा वापरून आपण ड्रग्ज ॲडिक्ट झालेल्यांवर ट्रीटमेंट देणार आहोत. प्रबोधन या विषयामध्ये आपण खूप मजल मारली. त्याचा आता सर्व निबंध स्पर्धा, 2 मिनिटाची फिल्म तयार करणं, पोस्टर तयार करणं, या सगळ्या स्पर्धांचं बक्षीस वितरण 1 मेला करणार आहोत. आणि दहशत तर माझं म्हणणं आहे की खूपच निर्माण झाली. आपल्याला समजा असं वाटत नसेल तर मग तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे ते माझ्यापर्यंत पोहोचवा, आपण त्यांच्यावर ॲक्शन घेऊ.